बिहार विधानसभेच्या निवडणुकीत एनडीएने मोठा विजय मिळवत तब्बल 202 जागा जिंकल्यात, तर विरोधकांच्या महाआघाडीला फक्त 35 जागांवरच समाधान मानावं लागलंय. यामुळे बिहारच्या निवडणुकीत महाआघाडीला मोठा धक्का बसलाय. भाजप या निवडणुकीत मोठा पक्ष ठरलाय, तर जेडीयू दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. या निवडणुकीच्या निकालानंतर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पैसे वाटून निवडणुका होत असतील तर त्याचा विचार झाला पाहिजे. निवडणुकीपूर्वी 10,000 रुपये वाटप करणं हे एक प्रकारचं करप्शनच आहे, असं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात देखील निवडणुकीच्या आधी अधिकृत पैसे वाटप झालं म्हणजे प्रत्येक मताला पैसे देतात असं नाही, तर सरकारच्या वतीने योजनेच्या माध्यमातून पैसे दिले जातात, अशी खंत शरद पवार यांनी व्यक्त केली.
निवडणूक आयोगाकडून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आता राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आलाय. अशातच आता एक मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाला आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसलाय. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांची शिवसेना शिंदे गटाकडून नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. जयवंत जगताप यांची नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती होताच शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत सामूहिक राजीनामा दिलाय. जगताप यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या दिग्विजय बागल यांच्या गटातील तब्बल 55 शाखाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा दिलाय. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाला ऐन निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसलाय. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद पंचायती समितीसाठी निवडणुका होतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाच्या अशा महापालिका निवडणुकांचा बार उडणार आहे. अशातच महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने मोठा निर्णय घेतला असून या निर्णयामुळे महाविकास आघाडीत फूट पडली आहे. महाराष्ट्र काँग्रेसने मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा केली. कार्यकर्त्यांना संबोधित करताना महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी स्वबळाचा नारा दिलाय. यामुळे मुंबईत काँग्रेस स्वबळावर निवडणुकीला सामोरी जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज मुंबईत काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुण्यातील नवले पुलाजवळ झालेल्या भीषण अपघाताने पुणेकरांना थक्क केलंय. गुरुवारी 13 नोव्हेंबरच्या दिवशी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास घडलेली भीषण अपघाताची घटना सर्वांच्याच मनाला चटका लावून गेली आहे. या अपघातात एकूण 8 जणांना आपल्या जीवाला मुकावं लागलेलं. या अपघातात एक मराठी अभिनेत्याचा देखील मृत्यू झालाय. कार चालक असलेला 30 वर्षीय मराठी अभिनेता धनंजय कोळी याचा या दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झालाय. 2 ट्रकच्या मधोमध अडकलेल्या कारमधील 5 जणांना बाहेर पडता न आल्यानं अचानक आग लागली आणि सर्वजण आगीत जीवाच्या आकांताने ओरडत होरपळून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएच्या दणदणीत यशानंतर दुसऱ्याच दिवशी भाजपने कठोर पावलं उचलली आहेत. पक्षाने माजी केंद्रीय मंत्री RK सिंह यांच्यासह आमदार अशोक अग्रवाल आणि उषा अग्रवाल या तिघांना 6 वर्षांसाठी निलंबित केलंय. पक्षाविरोधी भूमिका आणि शिस्तभंगाच्या आरोपाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. RK सिंह नुकतेच त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. एका भाषणात त्यांनी जनता दलचे नेते नितीश कुमार यांच्यावर 62,000 कोटींच्या घोटाळ्याचा थेट आरोप केला होता. इतकंच नव्हे तर बिहार भाजप नेते सम्राट चौधरी यांना खुनी असं संबोधून त्यांनी पक्ष आणि मित्रपक्षाची प्रतिमा मलिन केली. याच कारणास्तव भाजपने तातडीने निलंबनाची कारवाई केली आहे.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रीय जनता दलाला मोठा धक्का बसला असताना आता पक्षप्रमुख लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबातच फूट पडली आहे. लालूंची छोटी मुलगी आणि तेजस्वी यादव यांची बहीण रोहिणी आचार्य यांनी शनिवारी एक्सवर एक रहस्यमय पोस्ट करत राजकारण सोडण्याची आणि कुटुंबाशी सर्व संबंध तोडण्याची घोषणा केली आहे. रोहिणींच्या पोस्टमध्ये त्यांनी राज्यसभा खासदार आणि तेजस्वी यादव यांचे निकटवर्तीय संजय यादव तसेच रमीज यांच्यावर थेट आरोप केलेत. मी राजकारण सोडते आणि माझ्या कुटुंबासोबतचे संबंधही तोडते. संजय यादव आणि रमीज यांनी मला हेच करायला सांगितल्याचं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय.
अमेरिकेनं भारतावर 50% टॅरिफ लावलाय. याचा फटका हा सध्या दोन्ही देशांना बसत असल्याचं दिसून येत आहे. मात्र आता ट्रम्प यांचा टॅरिफचा निर्णय हा त्यांच्यावरच उलटताना दिसतोय. अमेरिकेमध्ये महागाईचा आगडोंब उसळलाय. जीवनावश्यक वस्तू प्रचंड महाग झाल्यात. सर्वसामान्य लोक डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करतायत. अमेरिकेमध्ये कोणत्याही क्षणी मोठ्या आंदोलनाला सुरुवात होऊ शकते अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता ट्रम्प यांनी मोठा निर्णय घेतलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी फळं, बीफ, कॉफी, चहा यांसारख्या खाद्यपदार्थावरील टॅरिफ मागे घेण्याची घोषणा केली आहे. ट्रम्प यांनी या निर्णयावर सही देखील केली. त्यामुळे महागाई कमी होऊन अमेरिकेतील लोकांना आता दिलासा मिळण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेल्या या निर्णयाचा थेट फायदा आता इक्वाडोर, अर्जेंटिना यांसारख्या देशांसह अनेक देशांना होणार आहे.
श्रीनगरमधील नौगाम पोलीस ठाण्यात शुक्रवारी मध्यरात्री झालेल्या स्फोटात 9 जण ठार तर 32 जण जखमी झालेत. ही स्फोट व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूलच्या सुरू असलेल्या तपासावेळी हरियाणातील फरीदाबाद येथून जप्त केलेल्या स्फोटकांच्या साठ्यातून विशेष पथक नमुने काढत असताना घडली. यात काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी पथकातील 3 कर्मचारी, 2 छायाचित्रकार, 2 महसूल अधिकारी, राज्य तपास यंत्रणेचा एक अधिकारी, एक शिंपी या बॉम्बस्फोटात मृत्युमुखी पडलेत. दरम्यान जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवरून या घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे.
अभिनेता अजय देवगनच्या दे दे प्यार दे 2 या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या चित्रपटाने पहिल्याच दिवशी बॉक्स ऑफिसवर मोठी कमाई केली आहे. चित्रपटातील अजय देवगनचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडलाय. तसेच अजय आणि रकुलची केमिस्ट्री खूपच भन्नाट आहे.
सॅकनिकच्या रिपोर्टनुसार अजय देवगण आणि रकुलप्रीत सिंहच्या दे दे प्यार दे 2 चित्रपटाने पहिल्या दिवशी 8.50 कोटी रुपयांची कमाई केली आहे. वीकेंडला चित्रपटाच्या कमाईत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.
IPL 2026 सीझनसाठी खेळाडू रिटेन्शनची शेवटची तारीख आज संपली. या ट्रेड विंडोमध्ये मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चेत असलेली सर्वात मोठी डील झाली. सीएसकेने आपला स्टार खेळाडू रवींद्र जडेजा राजस्थान रॉयल्सला दिला, तर राजस्थान रॉयल्सने त्यांचा कॅप्टन संजू सॅमसन सीएसकेकडे सोपवला. याशिवाय आणखी काही खेळाडूंचे देखील ट्रेडिंग पार पडले. सॅम करन राजस्थान रॉयल्सकडून खेळताना दिसणार आहे. मोहम्मद शमी लखनौ सुपर जायंट्सकडून खेळताना दिसणार आहे. तसेच मयंक मार्कंडेय मुंबई इंडियन्सकडून, अर्जुन तेंडुलकर लखनौ सुपर जायंट्सकडून, नितीश राणा दिल्ली कॅपिटल्सकडून, तर डोनोवन फरेरा राजस्थान रॉयल्सकडून खेळताना दिसतील.